नमस्कार मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मृत्यूनंतर देहाचा आत्मा सर्वात आधी कोणाला हाक मारतो गरुड पुराणातील रहस्यावर आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत व्हिडिओ पुढे सुरू करण्याआधी माझ्या या मेहनतीसाठी व्हिडिओ लाईक करा कमेंटमध्ये जय श्रीहरी अशी कमेंट करून आपली उपस्थिती नक्की नोंदवा मित्रांनो जेव्हा मनुष्य जन्म घेतो त्या क्षणी त्याच्या मृत्यूची वेळही निश्चित केली जाते आपल्या सर्वांना माहीत आहे की मृत्यू अटळ आहे परंतु मृत्यूनंतर आत्म्याचे काय होते हे सर्वात मोठे रहस्य आहे धन परिवार कीर्ती वैभव हे सर्व या जगात राहते परंतु आत्मा एका अज्ञात प्रवासाला एकटीच निघते हिंदू धर्मातील महान ग्रंथ गरुड पुराणात असे म्हटले आहे की मृत्यू हा केवळ अंत नाही तर एक नवीन असे द्वार आहे ज्याच्या पलीकडे आत्म्याला आपल्या केलेल्या कर्माचे फळ भोगावे लागते मृत्यूचा क्षण कसा असतो जेव्हा श्वास हळूहळू तुटतो जेव्हा शरीर निस्तेज होते जेव्हा डोळ्यांची दृष्टी मंदावते तेव्हा आत्मा शरीरापासून वेगळी होऊन एक नवीन मार्गावर पुढे जाते त्या मार्गावर ना कोणी सोबती असतो ना कोणी नातेवाईक ज्याचे कर्म चांगले असतात त्याला प्रकाश मिळतो ज्याने पापाचा मार्ग निवडला त्याला घनदाट अंधार घेरतो मित्रांनो आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर जेव्हा आत्मा पहिल्यांदा अंधारात आणि भीतीमध्ये बुडते तेव्हा ती असह्य होऊन सर्वात आधी कोणाला तरी हाक मारते तर कोण असते ती व्यक्ती जिला आत्मा सर्वात आधी हाक मारते काय ते खरोखरच आत्म्याला वाचवू शकतात तर आजच्या या ज्ञानवर्धक प्रसंगात आम्ही तुम्हाला पुराणातील त्या रहस्याबद्दल सांगणार आहोत जे कदाचित तुम्हाला माहीत नसेल ही गरुड पुराणाची कथा आहे आणि श्री विष्णू म्हणतात की मनुष्याने कधीही गरुड पुराणाची कोणतीही कथा अर्धी अधुरी ऐकू नये चला तर मग सुरुवात करूया आजच्या या सादरीकरणाला मित्रांनो खूट काळापूर्वी एका समृद्ध नगरात धर्मराज नावाचा एक व्यक्ती राहत होता नाव तर त्याचे धर्मराज होते ज्याचा अर्थच आहे धर्माचे पालन करणारा परंतु नाव आणि कर्मात खूप मोठा फरक होता धर्मराज बाहेरून धार्मिक दिसायचा सकाळी मंदिरात जायचा टिळा लावायचा दान देण्याचा दिखावा करायचा लोक विचार करायचे की हा मोठा पुण्यवान आहे पण आतून तो स्वार्थ आणि पापांनी भरलेला होता तो गरीबाचे धन हडप करायचा व्यापारात फसवणूक करायचा आणि दुसऱ्यांच्या दुःखावर हसायचा त्याच्यासाठी धर्म ही केवळ दिखाव्याची गोष्ट होती वेळ निघून गेली धर्मराज भातारा झाला पण त्याच्यातील लोभ आणि अहंकार आणखी वाढला मग एक रात्री अचानक जेव्हा तो आपल्या झोपण्याच्या खोलीत झोपला होता तेव्हा एका तीव्र वेदनेने त्याच्या हृदयाला जखडले त्याचे श्वास वाढले डोळे विस्फारलेले राहिले घरचे लोक धावत आले कोणी पाणी पाजण्याचा प्रयत्न केला कोणी वैद्याला बोलवले पण नियतीचा लेख कोणी टाळू शकत नाही काही क्षणातच त्याचे प्राण गेले त्याचे डोळे उघडेच राहिले आणि शरीर निस्तेज होऊन बिछाण्यावर पडले मित्रांनो त्या क्षणी धर्मराजाने पाहिले की त्याचे शरीर तर बिछाण्यावर पडले आहे आणि आजूबाजूला नातेवाईक विलाप करीत आहेत परंतु तो स्वतः आता त्या शरीरापासून वेगळा उभा हे। आहे त्याने ओरडून सांगितले मी इथे आहे बघा मी जिवंत आहे पण कोणी त्याचे ऐकत नव्हते त्याला जाणीव झाली की आता तो शरीरापासून वेगळा झाला आहे हाच मृत्यू होता आता त्याचा खरा प्रवास सुरू होणार होता असा प्रवास ज्यामध्ये धन सोबत जाणार नाही परिवार सोबत जाणार नाही फक्त त्याचे कर्मच त्याचे सोबती असतील मित्रांनो इथूनच सुरू होतो मृत्यूनंतरचा आत्म्याचा पहिला अनुभव आत्मा आता शरीरापासून वेगळा झाला होता त्याने चारही बाजूला पाहिले घरचे रडत होते पत्नी विलाप करीत होती पण कोणीही त्याला पाहू शकत नव्हते तो ओरडून ओरडून सांगत होता मी इथे आहे मला बघा मी मेलो नाहीये पण त्याचा आवाज फक्त शून्यात गुंजून हरवत होता हळूहळू त्याच्या आजूबाजूचे वातावरण बदलू लागले जिथे आत्तापर्यंत घराचा गोंधळ होता तिथे अचानक गडद अंधार पसरला त्याच्या पायाखालची जमीन गायब झाली त्याला शून्यात लटकल्यासारखे वाटू लागले चारही बाजूंनी काळे वारे वाहू लागले कधी कोण्या अज्ञात प्राण्यांचे हसणे ऐकू यायचे तर कधी कोण्याच्या रडण्याची करुण हाक यायची आत्मा हे सर्व ऐकून कापू लागला त्याने घाबरून म्हटले हे कोणते ठिकाण आहे मी कुठे आलो आहे जसजसा आत्मा पुढे गेला अंधार आणखी गडद होत गेला कधी त्याला वाटायचे की कोणी त्याचा पाठलाग करीत आहे कधी वाटायचे कोणीतरी त्याला पकडणार आहे त्याचे हृदय वेगाने धडधडत होते पण ही काही साधारण धडधड नव्हती ही, ही आत्म्याची भीती होती तो पूर्णपणे एकटा होता अंधाराच्या मधोमध कापणारा आत्मा अचानक थांबला आजूबाजूचे वातावरण बदलू लागले हवा आणखी जड झाली जणू काही वादळाची चाहूल लागली असावी आकाशात वीज चमकली आणि भयंकर गर्जना झाली धर्मराजाचा आत्मा भीतीने कापू लागला त्याने चारही बाजूला पाहिले दूरवरून दोन सावल्या हळूहळू त्याच्या दिशेने येत होत्या जसजसे ते जवळ आले आत्म्याने पाहिले की ते साधारण प्राणी नव्हते ते यमदूत होते धर्मराज किंचाळला तुम्ही कोण आहात तुम्ही मला कुठे घेऊन चालला आहात मी निर्दोष आहे मला स्पर्श करू नका पण त्यांच्या किंचाळण्याचा त्यांच्यावर काहीही परिणाम झाला नाही यमदूत म्हणाले हे आत्म्या आम्ही यमराजाचे दूत आहोत तुझी वेळ पूर्ण झाली आहे आता तुला न्यायासाठी यमलोकात चालावे लागेल मित्रांनो हे ऐकून धर्मराज पळण्याचा प्रयत्न करू लागला पण तिथे लपण्यासाठी कोणतीही जागा नव्हती एका यमदूताने लोखंडाचा पाश उचलला आणि त्याच्या दिशेने वाढवला तो पाश चमकत आत्म्याला जखडू लागला आत्मा तडफडू लागला ओरडला नाही मला सोडून द्या मला माझ्या घरी जायचं आहे माझी पत्नी माझी मुले मला बोलावत आहेत पण यमदूत कठोर आवाजात म्हणाले तुझे घर आता यमलोक आहे तुझे कुटुंब तुला आता पाहू शकत नाही तुझे कर्मच तुला साथ देतील मित्रांनो यमदूताच्या भयानक पकडीत कापणारा धर्मराजाचा आत्मा आता असह्य होता त्याच्या चारही बाजूंना फक्त अंधार होता त्याचे हृदय भीती आणि वेदनेने किंचाळून उठले आणि त्या क्षणी त्याच्या मुखातून पहिली हाक निघाली आई कुठे आहेस तू मला वाचव मला खूप भीती वाटत आहे मला तुझ्या कुशीत लपव मित्रांनो गरुड पुराण सांगते की मृत्यूनंतर आत्मा सर्वात आधी आपल्या आईला हाक मारते कारण जन्माच्या क्षणापासून जीवनाच्या प्रत्येक संकटापर्यंत आई सर्वात मोठा आधार असते धर्मराजाच्या डोळ्यासमोर त्याच्या आईची छवी उमटली तीच आई जिने लहानपणी त्याला मांडीवर झोपवले होते आत्मा ओरडून सांगत होता आई तू तर म्हणायचीस की नेहमी माझ्यासोबत राहशील आज मी एकटा आहे मला वाचव मित्रांनो पण यमदूताच्या जगात ना आई होती ना वडील आईचे शरीर तर संसारात होते जे आता शोकाने व्याकुळ झाले होते ती आत्म्याला ना पाहू शकत होती ना ऐकू शकत होती आत्म्याने चारही बाजूला पाहिले फक्त अंधार होता आईची कुशी ती आता केवळ एक आठवण होती तेव्हाच एक यमदूत कठोर स्वरात म्हणाला हे आत्म्या तुझ्या आईने तुला जीवन दिले होते पण मृत्यूनंतर कोणतीही आई तुझ्या मुलाला वाचवू शकत नाही इथे फक्त तुझे कर्मच तुझ्यासोबत असतील हे ऐकून आत्मा हुंदके देऊ लागला त्याचे मन आणखीनच बेचेन झाले जर आई सुद्धा माझी मदत करू शकत नाही तर आता मला कोण वाचवेल आईला हाक मारल्यानंतर जेव्हा आत्म्याला काहीच उत्तर मिळाले नाही तेव्हा त्याची भीती आणखी वाढली हृदय कापू लागले आणि मनाने पुढचा आधार शोधला तो आधार ज्याने आयुष्यभर त्याला सांभाळले होते ज्याच्या खांद्यावर बसून त्याने बालपण पाहिले होते त्याच्या डोळ्यासमोर वडिलांची प्रतिमा उभी राहिली कापत्या स्वरात आत्मा किंचाळला बाबा बाबा तुम्ही कुठे आहात मला या अंधारातून बाहेर काढा तुमचे हात पुढे करा मला सावरून घ्या मित्रांनो आज जेव्हा तो अंधारात भटकत होता त्याला वाटले वडील नक्की येतील मला वाचवतील पण चारही बाजूंना शांतता होती कोणतेही उत्तर आले नाही वडिलांचे शरीरही त्याच जागी होते जिथे त्याचे कुटुंब होते आणि आता त्याच्या मृतदेहावर विलाप करीत होते त्याचा आत्मा एकटा होता आणि वडिलांची प्रतिमा सुद्धा एक आठवण बनून धुसर झाली आत्मा चित्कार करून उठला काय माझे वडील सुद्धा माझी मदत करू शकत नाही काय मी एकटा आहे तेव्हाच यमदूतांचा भारी आवाज घुमला हे आत्म्या आई वडील तुला जीवनाचा मार्ग दाखवतात पण मृत्यूच्या मार्गावर ते तुझी साथ देऊ शकत नाही हा मार्ग केवळ तुझ्या कर्माचा आहे आत्मा ओरडून विलाप करू लागला आईची हाक शांत झाली वडिलांच्या हाकेला काहीच उत्तर मिळाले नाही आता आत्मा पूर्णपणे असह्य झाला होता त्याचे ओरडणे शून्यात विरून जात होते पण आतमध्ये एक क्षीण अशी आशा अजूनही बाकी होती तो विचार करू लागला की जर आई वाचवू शकत नाही वडील साथ देऊ शकत नाही तर कदाचित माझे कर्मच माझे रक्षण करतील आत्मा कापत्या स्वरात ओरडला हे धर्मा हे माझ्या पुण्यकर्मांनो मी तुम्हाला हाक मारतोय आता तुम्हीच या मला या अंधारातून मुक्त करा मिक्रांनो जसे आत्म्याने म्हटले त्याच्यासमोर एक अद्भुत दृश्य प्रकट झाले त्याच्या जीवनातील सर्व कर्मा आता आकार घेऊ लागले त्याने जिथे एखाद्या भुकेल्याला भाकरी दिली होती तिथून एक हलका प्रकाश निघून त्याच्या जवळ आला जिथे त्याने एकदा सत्याची साथ दिली होती तिथून एक छोटीशी ज्योत उमटली पण हे सर्व खूप खूप छोटे आणि कमकुवत होते त्याच वेळी त्याचे पापसुद्धा जिवंत रूपात समोर आले जिथे त्याने फसवणूक केली होती तिथून एक अंधाराचा राक्षस निघाला जिथे त्याने लोभ आणि लालसेपोटी कोणाचा हक्क हिरावून घेतला होता तिथून एक भयानक प्राणी प्रकट झाला हे सर्व पाप त्याच्या चारही बाजूंना उभे राहून त्याला घेरू लागले त्यांची संख्या जास्त होती त्यांचे रूप भयानक होते आणि ते त्यांच्या पुण्याच्या प्रकाशाला झाकू लागले आत्मा किंचाळला हे माझ्या पुण्यकर्मांनो तुम्ही इतके कमकुवत का आहात मी तुम्हाला आयुष्यभर का वाढवले नाही आज तुम्ही माझे रक्षण का करू शकत नाही पण त्याचे छोटेसे पुण्य पापांच्या भारी अंधारात दबून लपले तेव्हाच यमदूतांचा गर्जनेसारखा आवाज घुमला हे आत्म्या मृत्यूनंतर तू आईला हाक मारतोस मग वडिलांना आणि शेवटी आपल्या कर्मांना पण इथे ना आई साथ देते ना वडील फक्त तुझे कर्मच तुला आधार बनतात पर तुझे पुण्य कमकुवत आहेत आणि पाप भारी आता तुला यमराजांच्या दरबारात जावेच लागे जिथे तुझा न्याय होईल मित्रांनो हे ऐकून आत्मा विलाप करू लागला हाय मी आयुष्यभर धन कमावले पाप केले आणि धर्माकडे दुर्लक्ष केले काश मी सत्याची साथ दिली असती आज कोणीही माझ्यासोबत नाही मी एकटा आहे पूर्णपणे एकटा मित्रांनो मग एक यमदूत गरजून म्हणाला आता ना कोणी तुझा आधार आहे ना कोणी तुझा उद्धार तुझ्यासमोर फक्त एकच मार्ग आहे यमराजांचा दरबार आत्मा कापत म्हणाला नाही नाही मी अजून तयार नाही मला थोडा वेळ अजून द्या मला माझे पाप सुधारायचे आहेत पण यमदूत हसले दुसरा यमदूत म्हणाला हे आत्म्या तुझी वेळ जीवनात होती तिथे तू पाप केलेस आणि धर्माला विसरलास आता पश्चातापाचा काही अर्थ नाही इथे फक्त न्याय होतो हे ऐकून आत्मा जोरात विलाप करू लागला हाय मी आयुष्यभर धन कमावले पाप केले आणि धर्माकडे दुर्लक्ष केले काश मी सत्याची साथ दिली असती आज कोणीही माझ्यासोबत नाही मी एकटा आहे पूर्णपणे एकटा मित्रांनो म्हणूनच म्हणतात की धन परिवार कीर्ती वैभव हे सर्व याच जगात राहते आणि फक्त तुमचे चांगले कर्मच तुमच्यासोबत जातात म्हणूनच नेहमी चांगले कर्म करा प्रियश्रोत्यांनो जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री हरी नक्की लिहा हरी ओम, धन्यवाद